आज आपण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या हरिपाठामधील आठव्या अभंगावर मी निरूपण मांडणार आहे. संताचे संगती मनोमार्ग गती, अकळावा श्रीपती येणे पंते, रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप, एक तत्व नाम साधती साधन, द्वैताचे बंधन न बांधिजे, नामामृत गोडे वैष्णवाला भरी, योगिया साधली जीवन कळा, सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता, ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे, हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव, संत श्रेष्ठ मुक्ताबाई आईसाहेब या तिन्ही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत. पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. माऊली हरिपाठाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, संताची संगती मनोमार्ग गती, अकळावा श्रीपती येणे पंते. माऊली सांगतात की तुमच्या जीवनामध्ये संताच्या संगतीने मनोमार्ग गती, हे मन जे विषय वासनेच्या मागं लागतं ते आकळलं जातं. आकळावा श्रीपती येणे पंते, कारण मग तुमच्या जीवनामध्ये त्या भक्तीने त्या श्रीपतीला म्हणजे त्या भगवंताला तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करून घ्यावं लागतं. असा सरळ सरळ पहिल्या चरणाचा अर्थ होतो. मात्र संताची संगत कशी ओळखावी, कशी करावी, संत कसे ओळखावे, हा अत्यंत कठीण असणारा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं आपल्याला उत्तर पाहायचं आहे. आता संत म्हणजे काय, संताची व्याख्या काय होते? संत म्हणजे सज्जन, महात्मा, निर्मळ, पवित्र, ही त्याची व्याख्या झाली संताची. बरं, संत कसे असतात? संत हे सर्वसामान्य आपल्यासारखेच असतात. संत दिसायला आपल्यासारखेच असतात, आपल्यासारखंच त्यांचं सर्व अस्तित्व असतं. देहात असून ते देहात नसल्यासारखे असतात. बरं, त्यांचे ते संत त्यांच्या जीवनामध्ये त्यांचं वचनाला अत्यंत पक्के असतात. त्यांच्या बाह्यरंगाला या जगामध्ये काही किंमत नाही. त्यांचं जे अंतरंग आहे ते अंतरंगामध्ये सतत त्या भगवंताचं चिंतन, भगवंताचं नाम त्यांच्या जीवनामध्ये चालू असतं. ही व्याख्याच झाली संताची. करो वृत्ती जो संत तो संत जाना. कारण ज्याची वृत्ती सदैव त्या भगवंताचं चिंतन करते, नामजप करते, तोच संत जाना. ही व्याख्या झाली. म्हटलं आपल्या जीवनामध्ये व्याख्येनं संत कळणार आहेत का? त्यांची संगत आपल्या जीवनामध्ये. तुकोबाराय म्हणतात, भक्तायसे जाना जे देही उदास, गेले आशा पास निवारोने, विषय तो त्यांचा झाला नारायण, ना आवडे जनधन माता पिता. आता जो देहावर उदास आहे तो संत आहे म्हणतात. येडा मनुष्यही देहावर उदास असतो. गेले आशा पास निवारोने, कसलीच आशा त्याच्या जीवनामध्ये त्याला राहिलेली नसते. ना आवडे जन धन, धन बी आवडत नाही, माता पिताही आवडत नाही. आणि देहावर उदास म्हणजे देहाचंही ममत्व त्यांच्या जीवनामध्ये राहत नाही. ही व्याख्याच झाली आपल्या जीवनामध्ये. पण ते संत ओळखीनं आणि त्यांची संगत आपल्या जीवनामध्ये कशी लाभावी हे अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. या प्रश्नाचं आपल्याला उत्तर पाहायचं आहे. म्हणून माऊली म्हणतात, चळेना ढळेना देव आयसा ज्याचा अंतर्भाव, तोची जाणीजे महानुभव संत साधू. आता जो चळेना ढळेना भगवंताबद्दल बोलतात. भगवंत कसा आहे? तो स्थिर आहे त्याच्या जीवनामध्ये. तो चळत नाही, ढळत नाही, जन्मत नाही, मरत नाही, काही नाही. तो एका ठिकाणी शांत बसलेला आहे. आज ज्याचा मनाचा भाव असा झालेला आहे, आयसा ज्याचा अंतर्भाव. आता अंतर्भाव कळणं अत्यंत कठीण आहे. बाह्यभाव आपल्या जीवनामध्ये कळतात, पण अंतर्भाव कळणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. आणि दोन गोष्टी माझ्या मते संत त्यांच्या जीवनामध्ये अंतर्भाव कळूच देत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, ते संत असून संत नसल्याचं दाखवितात. का दाखवितात? एकतर ते काहीतरी म्हणजे आपण जे शास्त्रानं काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याच्या व्यतिरिक्त एखादी गोष्ट करतात. त्याच्यावर मी उदाहरण देतो. रामकृष्ण परमहंस त्यांच्या जीवनामध्ये परमहंस होते आणि ती ब्रह्माची चर्चा करायचे आणि घरात जायचे आणि शारदेला म्हणायचे, अगं काय केले जेवायला? ती कथा म्हणजे इकडं ब्रह्मज्ञान लोकाला सांगायचे आणि सारखं भोजनाला जायचे आणि मला भूक लागली आहे. शारदा म्हणजे त्यांची पत्नी म्हणायची, अहो असं का करता, इकडं ब्रह्माची चर्चा करता, ब्रह्म असं आहे, ब्रह्म तसं आहे, आणि इथं आणि मला भूक लागली आणि फार सुगंध यायला मधला स्वयंपाकाचा, असं म्हणत राहायचे त्यांच्या जीवनामध्ये. मग ते त्यांना ऐकाय येणारे सुद्धा लोकाला वाटायचे की ही संत आहे काही, याची जर जेवणावरली आशा गेली नाही, हे जेवणाबद्दल याचं एवढं ममत्व आहे, तर हा संत आहे का हे? कारण ते दिशाभूल केल्यासारखं करतात, कळू देत नाहीत. पत्नीला कळू दिलं नाही त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी, तर आपल्यासारख्याला कळणं अत्यंत कठीण गोष्ट आहे. एक दिवस शारदा आणि त्यांचं मोठं भांडण झालं.
शारदा म्हणली की तुम्ही ही सोडून द्या ही नाटक तुमच्या जीवनामध्ये, हे तुम्ही जेवणाचं सारखं मध्ये मध्ये येता आणि इकडं ब्रह्माचे कसले साधू आहात असलं असं बोलल्यानंतर त्याने सांगितले की तुला कळल की मी ज्या दिवशी अन्नच ग्रहण करायला राहणार नाही, म्हणजे अन्न सेवन करणार नाही, त्या दिवसापासून माझे फक्त 3 दिवस आयुष्य शिल्लक राहील. असं म्हटल्यानंतर ज्यावेळेस त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये एक दिवस शारदा ताट घेऊन येते आणि घेऊन आल्यानंतर ते अन्नाकडं पाहतच नाहीत. त्यावेळेस शारदाच्या हातून ताट असं पडतं खाली आणि पडल्यानंतर ती म्हणते, नाही आता तू जी म्हणत होतीस ना की बाबा अन्नाबद्दल एवढी प्रीती का ठेवली, कारण तुझ्यासाठी ठेवली, कारण पत्नीसाठी त्यांच्या जीवनामध्ये जगत होते. त्यांनी सांगितले तुझ्यासाठी हे मी हे रोखून ठेवलं होतं माझ्या जीवनामध्ये, माझं सगळं ममत्व कशामध्येच ममत्व राहिलं नव्हतं माझ्या जीवनामध्ये, फक्त तुझ्यासाठी मी हे माझ्या जीवनामध्ये रोखून धरलं होतं, तेही पूर्ण झालं. आता मी 3 दिवसाला जाणार आहे असं स्पष्ट सांगतात, मी आता अन्न सेवन करणार नाही. म्हणून संत तुमच्या जीवनामध्ये, कारण त्यांच्या जीवनातला एखादा दुर्गुण दाखवितात, दुर्गुण नसतो त्यांच्या जीवनामध्ये पण मुद्दाम दाखवितात. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, संताचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येते. आता संताचा महिमा कळणं अत्यंत दुर्गम आहे असं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, शाब्दिकाचे काम नाही येते. आता दुर्गमचा अर्थ काय होतो? दुर्गमचा अर्थ होतो की ज्याला मार्गच नाही. आता जिथं मार्गच नाही तिथं जायचं कसं मग तुमच्या जीवनामध्ये? मग तिथं तुम्हीच मार्ग शोधला पाहिजे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कसा मार्ग शोधायचा, कसं जायचं ते तुम्ही तुमच्या प्रत्येकानं त्याच्या जीवनामध्ये ठरविलं पाहिजे. आणि शाब्दिकाचे काम नाही ते. शब्दानं संताचं वर्णन कितीही तुमच्या जीवनामध्ये केलं त्या शब्दाप्रमाणे संत तसे असतात असं होऊ शकत नाही, कारण शाब्दिकाचे काम नाही ते. शब्दानं संताचं वर्णन होत नाही, कितीही शब्दानं वर्णन केलं त्याप्रमाणे संत असतात असं होतच नाही. हे महाराजाला या अभंगामधून सांगायचं आहे. आता माझ्या जीवनामध्ये तुम्हाला सांगायचं की संत मग ओळखावे कसे, संताची संगत तुमच्या जीवनामध्ये कशी घडावी, अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे हे तुम्हीही म्हणता. आणि ह्याच प्रश्नाचं मला उत्तर द्यायचं आहे. अत्यंत सोपा प्रश्न आहे हा. संत ओळखायचे कसं, संताची भेट होती कशी, अत्यंत सोपा प्रश्न आहे, ह्याचं सोपं उत्तर आहे. ह्याच्यावर मी एक उदाहरण देतो. जसं शेंदाड वाळू, ते झाडाला शेंदाड होतं, मोठंची मोठं वाळूक एखादं शेंदाड होतं. असं मोठं शेंदाड झाल्यानंतर ते झाडापासून सुद्धा अलग निघतं, कारण फक्त त्याचं देठ थोडं ढकललं की त्या झाडाचं ममत्व त्याच्या जीवनामध्ये राहत नाही. मग ते शेंदाड वाळकामध्ये, कारण त्याच्या दुर्गुण कसलेच राहिलेले नसतात, ते एवढं सुगंध असतं, एवढं गोड असतं, एवढं मधुर असतं, एवढं पवित्र असतं, एवढं निर्मळ झालेलं असतं ते शेंदाड वाळूक त्याच्या जीवनामध्ये. आणि त्याचा सुगंध 5-10 किलोमीटरपर्यंत सारखा वाहत राहतो त्या शेंदाड वाळकाचा. मग ते शेंदाड वाळुकीही त्याच्या जीवनामध्ये, कारण मला कोणीतरी घेऊन जाईल, मला कोणतरी माझा सुगंध पाहून घेऊन जाईल याची वाट पाहत असतं, बसलेल्या ठिकाणीच वाट पाहत असतं. मग त्याला कोण घेऊन जात असतं शेंदाड वाळकाला? कारण त्याचा जो पारख करणारा आहे तोच घेऊन जात असतो. म्हणून संतही त्यांच्या जीवनामध्ये कसे असतात, संतही गेले आशा पास निवारून, त्यांच्यापाशी आशा पास नसतात, त्यांनाही त्यांच्या जीवनामध्ये आशा भक्ताची गरज असते. जे गुह्य ज्ञान त्यांच्या जीवनामध्ये आत्मज्ञान त्यांना सांगायचं असतं, द्यायचं असतं, कारण त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये आत्मस्वरूपाची आणि भगवंताची प्राप्ती करून घेतलेली असते. आणि ते ज्ञान त्यांच्या जीवनामध्ये जो देठापासून अलग झालेला आहे, जो निर्मळ झालेला आहे, म्हणजे या देहापासून तुमच्या जीवनामध्ये तुम्ही अलग झालात, सर्व विकार तुमच्या जीवनामधले निघून गेलेले आहेत, निर्मळ झाला, तुमचा सुगंध सुटलेला आहे. संत तुमच्याकडे येतात, हुडकीत हुडकीत संत तुमच्याकडे येतात आणि तुम्हाला त्या देठापासून हात लावल्या लावल्या तुम्ही त्या देठापासून अलग होता. आणि मग संतालाही तुमची गरज असते, तुम्हालाही संताची गरज असते, दोघाचाही सुगंध असतो, कारण संताचाही सुगंध सुटलेला असतो. संताचा सुगंध कोणाला कळतो? जो देठापासून पिकलेलं जे फळ आहे, म्हणजे जे शेंदाड वाळूक आहे, त्या शेंदाड वाळकालाच संताचा गंध येतो आणि संतालाच त्या शेंदाड वाळकाचा गंध येत असतो. हे दोन्ही एकूण एकाकडे जात असतात. म्हणून संत तुमच्या जीवनामध्ये जे संत आहे, साधू संतांनी सांगितले की बाबा संताचा महिमा तो बहु दुर्गम शाब्दिकाचे काम नाही. ते संताचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. त्याने त्या आकळावा श्रीपतीला प्राप्त करून घेतलं असतं, त्यांनी मनाला त्यांच्या जीवनामध्ये ताब्यात करून घेतलं असतं. मग थोडं बहुत या शेंदाड वाळकामध्ये मनाला ताब्यात करून घ्यायचं राहतं, स्वस्वरूपाची ओळख त्याच्या जीवनामध्ये राहिलेली असते आणि भगवंताची प्राप्ती त्या साधकाच्या किंवा त्या किंवा त्या पुरुषाच्या, त्या संताच्या, जे महात्मा जो भक्त आहे त्या भक्ताच्या जीवनामध्ये राहिलेली असते आणि ते संत त्याच्या जीवनामध्ये ते पुढचं कार्य करीत असतात. असं अभंगाच्या पहिल्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. कारण रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा. जीवदशा आपल्या जीवनामध्ये का प्राप्त झाली? विषय वासनेच्या मागं लागलं. अहम देवस्मी अहम देवस्मी, मीच देह आहे, मीच देह आहे, मीच ही घर बांधलं, मीच एक प्रवचन करतो, मीच कीर्तन करतो. हा जो जीवाचा भाव आहे, हा जीवाचा भाव त्याच्या जीवनामध्ये बदलला पाहिजे. कारण तो जीव आहे का? अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे, मीच त्या भगवंताचा अंश आहे, मीच त्या शिवाचा अंश आहे. ज्या दिवशी तुम्ही त्याचा स्वीकार करताल आणि त्या दिवशीपासून तुमच्या जीवनामध्ये रामकृष्ण हरीचा जप करा, ओम नमो शिवायचा जप करा, किंवा राम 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 म्हणा तुमच्या जीवनामध्ये आत्मा राम तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये तुमच्या स्वस्वरूपाची म्हणजे आत्मस्वरूपाची तुमच्या जीवनामध्ये ओळख करून घ्यायची असते, प्राप्ती करून घ्यायची असते, असं माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, एकतत्व नाम साधती साधन, द्वैताचे बंधन न बांधिजे. कारण या जगामध्ये एकच तत्व आहे, त्या भगवान शिवाचीच ही सृष्टी आहे, त्यानंच निर्माण केलेली आहे. आणि या जगामधील चराचरामध्ये त्या एक तत्व म्हणजे त्या एक तत्व भगवान शिवाचाच अंश आहे. भगवान शिवाचाच अंश म्हणजे ह्या आपण हा जे जीव आहोत ते भगवान शिवाचाच आपण अंश आहोत. पण आपण या जीवदशेला आल्यामुळं जसं एखादा मुलगा बापापासून अलग झाला, कारण त्याला लहानपणापासून आईवडिलांना सांभाळलं, कलेक्टर केलं, बायको आली आणि बायको आली की आईवडिलांना त्याच्या जीवनामध्ये सोडून दिला. विशेष सुखामध्ये नवरा बायको त्यांच्या जीवनामध्ये राहू लागले. गाडी घोडी बंगला आई वडील इकडं अनाथ आश्रमामध्ये नेऊन सोडले, तिथं त्याचे महिन्याला पैसे देऊ लागला. पण काही काळानंतर त्याच्या जीवनामध्ये आईवडिलाची आठवण येतच असते. म्हणून जीव कितीही तुमच्या जीवनामध्ये जीव कुणाचा अंश आहे, त्या भगवान शिवाचाच अंश आहे. एक तत्व नाम साधती साधन. कारण तुमच्या जीवनामध्ये एक दिवस का होईना तुमच्या स्वस्वरूपाची म्हणजे मूळ मी कोण आहे याची आठवण येते. आणि ज्या दिवशी तुमच्या जीवनामध्ये त्याची आठवण येते, एक तत्व नाम साधती साधन. मग तोच जीव त्या आपल्या आत्मस्वरूपाची साधना करायला सुरुवात करतो आणि त्या आत्मस्वरूपाला तुमच्या जीवनामध्ये साध्य करण्यासाठी रात्रंदिवस माऊली सांगता एकतत्व नाम, एकतत्व म्हणजे एकतत्व, एकच तत्वाच्या नामानं त्या आत्मतत्वाला तुमच्या जीवनामध्ये साध्य करून घ्यावं लागतं. मग हे साध्य करीत असताना आपल्याला बंधन कशाचे येतं? द्वैताचे बंधन न बांधिजे. बंधन म्हणजे मी जीव आहे आणि तो शिव आहे, मी जीव आहे तो परमात्मा आहे, हे द्वैत आहे आपल्या जीवनामध्ये. मी वेगळा आहे, भगवंत वेगळा आहे, मी वेगळा आहे, जगत वेगळं आहे, मी वेगळा आहे, ही सृष्टी वेगळं आहे, हे द्वैत आहे. या द्वैताच्या बंधनामधून तुमच्या जीवनामध्ये तुम्ही नामसाधना एकदा सुरू केली, नामसाधनेमध्ये तुम्ही मग्न झालात, हे द्वैताचं बंधन तुमच्या जीवनामध्ये आपोआप निघून जातं असं माऊली अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, नामामृत गोडे वैष्णवाला भरी योगिया साधली जीवन कळा. कारण आपल्या भारत देशामध्ये दोन संप्रदाय आहेत, एक शिव संप्रदाय आहे, एक विष्णू संप्रदाय आहे. म्हणून त्याला एक शैव धर्म मानतात, एक वैष्णव धर्म मानतात. कारण वेदांतामध्ये 12 आदित्य आहेत. आता 12 आदित्यपैकी 11 रुद्र आहेत आणि एक काय आहे, एक विष्णू आहे. म्हणजे 12 पैकी 11 रुद्र आणि एक विष्णू. मग तुमच्या जीवनामध्ये हे दोन पंथ पडले, एक शैव पंथ पडला आणि एक वैष्णव पंथ पडला. म्हणून दोन विभागामध्ये भक्ती लोक करू लागली. म्हणून तुमच्या जीवनामध्ये नामामृत गोडी वैष्णवाला आदली, जी वैष्णवाला लाभलेली आहे तीही शैवालाही त्याच्या जीवनामध्ये लागते. कारण कुणाची गुढी लागावी? आपल्या स्वस्वरूपाची, आपल्या आत्मस्वरूपाची आपल्या जीवनामध्ये गुढी लागली पाहिजे. शैव धर्मामध्ये बी तेच जर गुढी लागली आणि वैष्णव धर्मामध्येही तेच गुढी लागली तर माऊली सांगतात काय होईल? योगिया साधली जीवन कळा. जे योग्याला समाधीचं सुख प्राप्त झालं, योग्याला जे भगवंताची स्वस्वरूपाची ओळख झाली, त्या भगवंताची ओळख झाली, तेच तुमच्या जीवनामध्ये सहज, कारण नामाच्या साधनेने तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करून घेता येतं. कारण नाम साधनेमध्ये कुठलाच आडफाटा नाही. योगी म्हटल्यानंतर यम नियम आसन, कारण हे अष्टांग योग आहेत. 8 प्रकारचे नियमाचं तंतोतंत पालन करून योग साधना आपल्या जीवनामध्ये करावी लागते. ही कठीण असणारी साधना आहे. नाम साधना अत्यंत सोपी आहे आणि त्या साधनेने आपल्या जीवनाची जीवनकळा हे बदलता येते, बदलते असं स्पष्ट माऊली अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये माऊली म्हणतात, सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला उद्धवाला भला कृष्णदाता. इथं उदाहरण देतात माऊली, कारण भक्त प्रल्हाद हा असुराचा पुत्र होता. असुर म्हणजे हिरण्यकश्यप हा असुर होता. त्याच्या राज्यामध्ये देवाचं नाव घेणाराला शिक्षा होती. असा तो दुष्ट असणारा असुर राजा हिरण्यकश्यप. पण त्याची पत्नी कयादू, कयादू बी त्याच्या जीवनामध्ये काय झालं, तिला एक दिवस म्हणजे तिलाही बाहेर काढला होता. आणि ती काय झालं, ज्यावेळेस भक्त प्रल्हादाचा गर्भ तिच्या पोटामध्ये वाढत होता आणि मग ती नारदानं तिला घेऊन गेली आणि नारदानं त्यांच्या आश्रमामध्ये ठेवले. तिथं काय नारायण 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 सतत नारायणाचा जप. आणि ती संताची संगत लाभली. संताची संगत लाभल्यामुळं, कारण भक्त प्रल्हाद कारण तिच्या पोटाला आला, एक संत तिच्या पोटाला आला. कशामुळं आला? संताची संगत लाभली. संताच्या संगतीमध्ये सतत नारायण नामाचा जप, कारण रात्रंदिवस त्या गर्भावर संस्कार पडले आणि त्या नामानं त्याच्या जीवनामध्ये भक्त प्रल्हादाचा उद्धार झाला. दुसरं उदाहरण देतात माऊली, उद्धवाला बला कृष्णदाता. उद्धव हा भगवान श्रीकृष्णाचा भक्त होता. जशी श्रीकृष्णानं अर्जुनाला भगवद्गीता सांगितली तशीच उद्धवालाही भगवद्गीता सांगितली आणि त्या दोघाचाही उद्धार झाला. जसा अर्जुनाचा उद्धार झाला तसाच कारण उद्धवाचा भगवद्गीता ऐकून त्याच्या जीवनामध्ये उद्धार झाला असं माऊली अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये माऊली म्हणतात, ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. माऊली सांगतात की या जगामध्ये नामभक्ती सर्वात श्रेष्ठ आहे आणि सोपी आहे, सरळ आहे, सुलभ आहे. यामध्ये नियम अटी काळ वेळ असं काही या नामभक्तीमध्ये आट नाही, बंधन नाही. म्हणून जे योग्याला मिळतं, योग्याला जी सुख मिळतं, ज्या योग्याला भगवंताची प्राप्ती अष्टांग योग साधनेमधून जी प्राप्त होते तीच नाम साधनेमधून आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाला त्या स्वस्वरूपाची आणि भगवंताची प्राप्ती करून घेता येते, करता येते, असा विश्वास माऊली या हरिपाठाच्या शेवटच्या चरणामध्ये देतात.
कारण या अभंगावरील निरूपण माझ्या बुद्धिमतीप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी मांडलेलं आहे. झालेलं निरूपण या चारही भावंडाच्या चरणी शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.